लोकांना यामध्ये सुद्धा असं वाटायला लागलं की काहीतरी मोठा चेंजेस केला आहे आणि आता शिंदे साहेब एक भाजपच्या दबावाखाली गेले आणि भाजप जसं म्हणेल तसं शिंदे साहेब ऐकतायत. हे जे काही त्यांचे वल्गना चाललेलं आहे त्याच्यात का कोणत्याही प्रकारचा अर्थ नाही. जागा जिंकणे हा मूळ हेतू असल्यामुळं आम्हाला गडबड यादी डिक्लेअर करण्याची नाही, आम्हाला ते जागा कशा निवडून येतील यावर आमचं लक्ष आहे. म्हणून इतरांनी काय बोलावं, इतरांनी काय टीका करावी याकडे आम्ही दुर्लक्ष करतो आणि त्यांच्याकडे पाहत सुद्धा नाही. आमचा पक्ष काय आहे, आम्ही काय आहोत याची जाणीव त्यांना चांगल्या प्रकारे आहे. काही आमदार जे आमच्या संपर्कात आहेत ते सुद्धा आमच्या पक्षात येणार आहेत. म्हणून चिंता स्वतःचा पक्ष वाचवण्यासाठी करा. मी हे वारंवार सांगतोय, तुमच्या या नादानपणाच्या स्टेटमेंटमुळं, तुमच्या या बालिशपणाच्या वक्तव्यामुळं त्या पक्षाचा सत्यानाश झालेला आहे. स्वतःच्या पक्षाचा तुमच्यावर असलेला विश्वास जर पाहिला तर त्याची जाणीव तुम्हा सर्वांना होईल. पक्ष तुमच्यावर विश्वास नाही, तुम्ही इतरांवर जाऊन टीका करायला लागले. मला वाटतं हे संयुक्तिक नाही. आपण आपल्या पक्षाच्या ध्येय धोरणाचा किंवा आपल्या पक्षाच्या प्रचाराचा याच्याबद्दलचा गंभीरतेने आपण विचार करा, दुसऱ्याच्या पक्षावर डोकू नका, एवढं तुम्हाला विनंती राहणार आहे. नसता जर आम्ही बोलायला लागलो, बोलूच, परंतु त्याला थोडासा अवधी आहे, त्या टायमाला तुम्हाला पळती भुई थोडी होणार आहे.
ते म्हटलं की 2-4 महिन्याचा पक्ष राहिलेला आहे शिंदे गटाचा, याच्यानंतर पक्ष संपून जाईल.
नाही, त्यांनी ते सांगताना थोडीशी त्यांची गडबड झालेली आहे. त्यांना माहिती आहे उबाठा गट हा 2-4 महिन्याचाच राहिलेला आहे. त्यानंतर या पक्षाकडे ना उमेदवार भेटणार आहेत ना कार्यकर्ते भेटणार आहेत. आजची अवस्था पाहिली तर ज्यांच्या लाखोच्या सभा व्हायच्या त्या आता हजारावर आलेल्या आहेत. काही दिवसांना हे गल्लीमध्ये फिरताना दिसतील.
जे तुमच्यासोबत आले त्यांना आता पश्चाताप होतो असे chandrakanthkhaire म्हणतात.
chandrakanthkhaireंना या लोकसभेमध्ये त्यांची सुद्धा जागा आम्ही दाखवून देऊ आणि ज्यांच्या दरवाजात ते जात आहेत ते काही दिवसामध्ये हे ते आमच्या बरोबर असतील.